नमस्कार मित्रांनो, या तारखेला महानगरपालिकेची झुंज, स्थानिक स्वराज्याच्या पहिल्या टप्प्यात निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर. टाईमटेबल बघा आणि लागा तयारीला. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. राज्य निवडणूक आयोगाने आज राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची घोषणा केली आहे. त्यामुळे राज्यभर निवडणुकाचा बार उडाला आहे. 5 वर्षानंतर होणाऱ्या या निवडणुका राज्यासाठी एक उत्सव ठरणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पूर्वी पूर्ण करणे बंधनकारक आहेत. मग कशा होतील निवडणुका, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. 4 वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत निवडणुकीच्या तारखा, टप्पे आणि इतर तपशील जाहीर करण्यात आला. निवडणुका EVM द्वारे होतील. OBC आरक्षण आणि मतदार याद्या सुधारणावरून स्पष्टता येतील. राज्यातील राजकीय पक्षांनी तयारीला सुरू केली असून स्थानिक मुद्द्यावरून जोरदार सामना रंगणार आहे. मग कधी होतील निवडणुका, तारखा काय आहेत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्या आहेत. मतदारसंघनीय 7 नोव्हेंबरला मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. मोबाईल ॲपमधून आपले नाव तपासू शकतात. मतदारांना उमेदवारीची माहिती देखील मिळणार आहे. दुबार मतदार संदर्भात आयोगाने दक्षता घेतली आहे. दुबार मतदारांच्या नावापुढे स्टार असणार आहेत. अधिकारी त्यांची चौकशी करतील, अन्यथा मतदान करणार नाहीत याची हमी घेतली जाईल, असे आयोगाने सांगितले. दुबार मतदारांची वेगळी यादी असणार आहे. मग अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख काय आहे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अर्ज दाखल करण्याची तारीख 10 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर 2025 आहे. नामनिर्देशन पत्रिकेची छाननी 18 नोव्हेंबरला होणार आहे. अपील नसलेल्या ठिकाणी उमेदवारी माघार घेण्याची अंतिम तारीख ही 21 नोव्हेंबरला आहे. नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025 ला आहे. उमेदवाराची अंतिम यादी 26 नोव्हेंबरला जाहीर होणार आहे. मतदान 2 डिसेंबर रोजी होणार आहे, तर मतमोजणी ही 3 डिसेंबर 2025 ला होणार आहे. शासन राज्यपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस 10 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. यासाठी 31 ऑक्टोबर पर्यंत नोंदणी झालेल्या मतदारांची यादी गृहीत धरली जाणार आहे. या निवडणुकीत 1,07,03,576 मतदार मतदान करणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.